रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. तर आता राज सांगत असतोय की 2 ग्लास काहीतरी बनव मम्मा, तर 2 ग्लास काहीतरी थंड असं बनव. तर इकडे आमच्या दोघांचंही छान असं जेवण झालेलं आहे दुपारचं. आणि राजचा मी थोड्या वेळापूर्वी आता अभ्यास वगैरे ते पण घेऊन झालेला होता. राजला सुचत होती इथे मस्ती, कारण छान अशी मस्ती करत होता राज, कारण काहीतरी बनव असं बोलत बोलत. तर म्हटलं आता काय बनवायचं, तर माझ्याकडे इथे होते चक्कू आणि त्याचा ज्यूस पण खूप दिवस झाला मी म्हणलेली होती की आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे ना, तर तुमच्यासोबत ना मी दररोज एक छान असं ज्यूसची रेसिपी किंवा काहीतरी वेगवेगळे पदार्थ थंड मी दुपारच्या वेळेमध्ये खाता येईल असे तुमच्यासोबत शेअर करणारे अशी मी तुम्हाला बोललेलीच होती. तर म्हटलं आता इकडे माझ्याकडे चक्कू आहेत तर छान असं ज्यूस बनवावं, कारण मलाही याचं ज्यूस खूप आवडतं आणि राजला पण आवडतं. तर त्याच्यामुळं म्हटलं हे छान असं तुमच्यासोबत ज्यूस शेअर करावं, म्हणजे तुम्हालाही ना आता उन्हाळा वगैरे आहे आणि फ्रूट आपण उन्हाळ्यामध्ये ज्यूस बनवण्यासाठी वगैरे आणत असतो. तर छान असं आपण इथं चक्कूचा ज्यूस ट्राय करणार आहोत. तर कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा आणि कसा बनवायचा हे पण तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. इथे जास्त काही साहित्य आपल्याला लागणार नाही आहे. तर इकडे मी छान असे चक्कू घेतलेले आहेत. तर बघू शकतो त्याला थोडेसे वरती डाग वगैरे होते ते चिकाचे वगैरे, तर ते इथे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि वरचं जे टर्पल आहे ना ते चाकूच्या साहाय्याने काढून घेणार आहे. हवं तर तुम्ही हाताने पण इथे काढून घेऊ शकतो. तर असं स्वच्छ आणि क्लीन आपल्याला सगळे चक्कू इथे करून घ्यायचे आहेत आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. नाही बनवायचं मला तुझ्यासाठी ज्यूस.
बोलायचं.
कोणता ज्यूस प्यायचा आहे आज?
अरे चिक्कू.
चक्कूचा ज्यूस प्यायचा आहे?
हां.
चल ठीक आहे, मग बनवूयात. तर बघ इकडे मी एक चक्कू घेतलेला आहे, त्याच्यावरचं नाही ते चाकूच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे. तर असं सगळे चक्कू घेऊन आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे ना राज?
पटकन मला मला प्यायची आहे.
पटकन बनव, मला प्यायचं आहे. बघा किती छान असा ऑर्डर सोडतो राज. तर इकडे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. तर मोठं इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि पूर्ण त्याच्यावरती सगळ्या चक्कूचे इथे टर्पल वगैरे मी काढून घेतलेले आहेत. तर आता हे भांडं ना अगोदर एक वेळेस मी क्लीन करून घेते, कारण भांडे वगैरे धुवून ठेवल्यानंतर नंतर त्याच्यावरती थोडीफार तरी धूळ बसते आणि मी प्रत्येक भांडे यूज करता वेळेस नंतर स्वच्छ पाण्याने आणखीन एकदा धुवून घेतच असती. तर या भांड्याला आपण एकदा धुवून घेऊयात.
तर बघा, इकडे पाण्याने मी भांडं धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ना एक एक चक्कू घेतलेला आहे. त्याच्यावरचे पूर्ण टरफल इथे मी काढून घेतलेले होते. चाकूच्या सहाय्यानेच निघाले ते, हाताने मला नाही निघत होते, पण तुम्ही हाताने पण ते ट्राय करू शकतो. तर छान अशा ना त्याच्या उभ्या उभ्या फोडी करून घेतलेली आहे मी, कारण असंही त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो, पण होतं की त्याच्यामध्ये बिया वगैरे असतात ना, मग त्याच्यामुळं <clears throat> त्याचाही ज्यूस आतमध्ये रेडी होईल. त्याच्यामुळे ना इथे मी त्याचं एक छोट्या छोट्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, म्हणजेच काप करून घेतलेले आहे, जेणेकरून ना त्यातल्या आतमधल्या बिया पण बाहेर निघतील. तुम्ही काप नाही केले ना तरी चालतील, फक्त आतमधल्या बिया पण साईडला काढून घेतला तरी चालेल, पण इथे मी काप करून घेतले जेणेकरून पटकन बारीक पण होईल ना त्याच्यामुळे. तर बघा, इथे काप करून घेतली ना मी. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी साखर त्यामध्ये ॲड केलेली आहे. रेग्युलरची जी वाटी असते ना आपल्या जेवणामधली, त्या वाटीने मी इथे अर्धा वाटी साखर घेतलेला आहे, म्हणजे शुगर. आणि आता इकडे हे मॉर्निंगला दूध आलेलं होतं ना, ते मी इथे गरम करून ठेवलेलं होतं, म्हणजेच हे काही वेळ फ्रीजमध्येच होतं, त्यामुळं दूध पण खूप छान असं थंड झालेलं होतं हे. तर आता यामधलं दूध इथे मी घेत आहे, मेजरमेंट आमच्या दोघांचंच घेत आहे मी इथे, कारण दोघांनाही ना जास्त प्रमाणामध्ये ज्यूस प्यायचं होतं, थोडंसं मी त्याच्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. तर बघू शकतो याच्यामध्ये चक्कूचे काप घेतलेत, त्यानंतर सेकंड ॲड केलेलं आहे मी शुगर म्हणजे साखर, आणि तिसरं वस्तू काय त्याच्यामध्ये दूध आहे ना राज?
दूध.
हां, दूध वगैरे आता घेतलेलं आहे. आता याला आपण छान असं ना बारीक होईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. एकदम आपल्याला छान अशी बारीक बनवून घ्यायची पेस्ट त्याची, म्हणजे एकदम बारीक असं ज्यूस छान लागेल. तर एकदम बारीक असं आपल्याला त्याला हे करून घ्यायचं आहे. हवं तर तुमच्याकडे ना थोडंसं मोठ्या साईजचे जे गाळणी असते ना त्याच्याने गाळून घेऊ शकतो, पण मी गाळून कधीच नाही घेत ज्यूस. तर एकदम छान असं बघू शकतो किती छान तयार झालेलं आहे. तरी आता आम्हाला थोडंसं जेवण झालं होतं ना, तर त्याच्यामुळे वेळ होता ज्यूस वगैरे घ्यायला. तर राज बोलला मम्मा थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेव, कारण थोडासा त्याचा अभ्यास राहिला होता ना, ते पण क्लिअर करायचा होता. मध्येच आम्हाला ज्यूस आठवला, त्यामुळे आम्ही मध्ये ज्यूस बनवायला घेतला. तर आता इकडे मी फ्रीझरमध्ये ठेवणार होती, पण फ्रीझरमध्ये नव्हती जागा, त्याच्यामुळे म्हटलं थोड्या वेळ आपण खालच्या साईडला ठेवून देऊयात. म्हणजे थोड्या वेळ खालच्या साईडला ठेवलं तर अभ्यास वगैरे हे होईपर्यंत थंड पण होईल आणि आम्हाला छान असा ज्यूस एन्जॉय पण करता येईल, है ना राज?
हो.
फक्त राज म्हणला अगोदर बनवून ठेव मम्मा, मग नंतर मी अभ्यास कंप्लीट झाला ना मगच पितो, प्रॉमिस असं बोललं. त्यामुळे अगोदर हे बनवून घेतलं आणि फ्रीजला ठेवून दिलं. तर बघा हे उंदीर मामा किती ज्यूससाठी वेड आहे, है ना. मी फ्रीजमध्ये ठेवायला गेली होती ना, तर मागे मागेच उड्या मारत आलेला माझ्या.
पण त्या अगोदर ना मी जेवण केली ना, ना त्याचं जेवणामध्ये लक्ष होतं ना अभ्यासामध्ये लक्ष होतं. तर नंतर परत इथे मी राजचा अभ्यास घेतला आहे. 2-3 दिवस झालं त्याचा अभ्यास वगैरे अनकम्प्लीट राहिला होता, ते पण कंप्लीट करून घेतला. तर त्याचा अभ्यास वगैरे इथे झाला आणि नंतर मग मी म्हटलं त्याला करशील का जेवण, तर हो बोलला. तर इकडे मी त्याच्यासाठी आज बनवली होती खिचडी, त्याला खूप आवडते. तर मी इकडे मुगाची डाळ वगैरे टाकून त्याच्यासाठी खिचडी बनवली होती. मग ते झाल्यानंतर तो बोलला मम्मा मी जेवण करतो, पण मी त्याच्यासोबत ककडी गाजर वगैरे खात असते नेहमी. तर तो बोलला मम्मा मला पण खायचं आहे. मग मी म्हटलं आता मी तुला कट करून वगैरे काही नाही देणार आहे, तुझं तुझं घेशील का सांग. तर इकडे तो बोलला हो मम्मा मी कट करून घेतो बोलला आणि तो स्वतःच इकडे स्वतःसाठी इकडे गाजर कट करून घेतोय, है ना राज?
हो.
मग राज आता तुला काय बोलायचं या सर्वांना?
कसं वाटतं सांगा व्हिडिओ.
काय कसं वाटतं सांगायचंय?
व्हिडिओ कसा वाटता सांगा.
आणखी?
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आम्हाला सांगा व्हिडिओ.
हां, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आम्हाला सांगा व्हिडिओ कसा वाटतो. ओके, सांगतच नाही आहे राज, सगळे व्हिडिओ बघतात पण खाली कसा वाटतो ते व्हिडिओ कोणी सांगत नाही आहे.
लाज आम्हाला लाईक कमेंट करणार सगळे.
सांगा है ना, हां, लाईक कमेंट करत नाही आहेत आणि सांगत पण नाही आहेत. सांगा म्हणा आता, हो ना?
हो, सांगा पटकन.
हां, पटकन सांगा आम्हाला व्हिडिओ कसा वाटतं.
सोम सांगा, सोम सांगा.
समोर समोर सांगा, या व्हिडिओच्या खाली खाली सांगा कमेंट करून. ओके. तर बघा मी नेहमी कुठलीही गोष्ट प्रेमाने सांगत असते, पण डायरेक्ट <laughs> राज नाही ते कट करत होता ना ते गाजर वगैरे, तर रागाने बोलतोय सांगा ओके म्हणून. तर इकडे ठीक आहे म्हणलं, मला आता तहान लागलेली होते. मी म्हटलं आता जेवण वगैरे तर तू वाढून घेतोस म्हटलं स्वतःसाठी, पण पाणीही घेऊन ये म्हटलं, थंड पाणी. तर इकडे आता राज गेला थंड पाणी आणायला आणि माझ्यासाठी आणि राजसाठी थंड पाणी घेऊन आला. त्यानंतर राजने केलं जेवण वगैरे. पण राज थोडासा इथे लाडाला आलेला होता. मम्मा तू फक्त मला अभ्यासच घेते, अभ्यासच सांगत असते, माझा लाड वगैरे नाही करत. दुसऱ्याची मम्मा किती छान लाड करते बेबेचा, तू पण करत जा वगैरे असं राज बोलत होता. मी म्हटलं बाळा अभ्यास पण करायचा असतो, तुला मोठं होऊन काहीतरी बनायचं असतं, प्रत्येक मुलाला मोठं होऊन काहीतरी बनायचं असतं, त्याच्यामुळे ना अभ्यास पण करायचा असतो, मगच मम्मा लाड करत असते. तर नंतर बोलला मम्मा हो मी खूप अभ्यास करतो आणि तू माझा खूप लाड पण करत जा. तर मी पण राजचा खूप सारा लाड केला आणि राजने पण केला माझा, है ना राज? है ना, तू लाड केलंस ना माझा?
हो. हो.
मम्मा कोण आहे तुझी?
जीव हाय मम्मा.
मम्मा आहे तर मम्मा मम्मा जीव आहे.
टेन्शन नाही. जीव हाय.
<laughs> तर राज मला इथे विचारत होता, मम्मा गाजर खाल्ल्यास वगैरे काय होतं? मी म्हटलं ते तब्येतीसाठी खूप छान असतं. तर आमचा छान असा ज्यूस ना इकडे थंड झाला. त्यानंतर आम्ही एन्जॉय केलं ज्यूस. तर दोघांनीही इथे स्ट्रॉ घेतलेलं होतं आणि ज्यूस घेतलेला होता. ज्यूस खूप थंड झालेला होता, त्यामुळे 2 मिनटं थांब म्हटलं त्याला, कारण मला तर खूप आवडतं थंड थंड ज्यूस वगैरे किंवा आईस्क्रीम वगैरे घ्यायला. पण काय होतं की राज पण थंड घेतो ना माझ्यासोबत, त्यामुळे म्हटलं थोडासा वेट कर. पण तरीही त्यांनी मला त्याच्यामध्ये आईस टाकायला लावलं आणि थंडच त्याला पण प्यायचं होतं. तर आमचं छान इथे चिक्कूचा ज्यूस रेडी झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. हो, तर तुम्ही ना याच्यामध्ये नंतर ड्रायफ्रूट, बदाम, काजू वगैरे हे पण ॲड करून चम्मचनी पण खाऊ शकतो. खूप जण तसंही घरचा ज्यूस एन्जॉय करत असतात, पिस्ता वगैरे हे सगळं. पण इथे ना मला प्लेनच ज्यूस करायचा होता, कारण राजला पण याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे आवडत नाहीत आणि मलाही त्याच्यामध्ये नाही आवडत, त्याच्यामुळे इथं प्लेन ज्यूस मला ट्राय करायचा होता. तर एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने असा ज्यूस तुम्ही बनवा. उन्हाळ्यासाठी, दुपारच्या उन्हासाठी ना आपल्या तब्येतीसाठी खूप चांगला आहे. आणि बाहेरच्या ज्यूसपेक्षा ना घरचा ज्यूस ना हेल्थसाठी खरंच खूप हेल्थफुल असतो.
छान असता.
घरचा ज्यूस छान असतो, पण कधी कधी बाहेरचं पण पितो ना आपण, पण कधीतरी प्यायचं असतो ना, नाहीतरी घरीच प्यायचं असतं ना.
हा. नाही. हा. हा.
मग सिंपल साध्या पद्धतीने बनवलेला घरचा ज्यूस एन्जॉय करायचा असतो. नक्की एन्जॉय करून बघा, आमच्यासारखं ट्राय करून बघा. आणि तुम्ही ज्यूस बनवला ना तर कसा झाला तुमचा ज्यूस ते पण सांगा बरं का. हो ना राज?
हो.
तर माझे आणि राजचे असे व्हिडिओज कसे वाटतात, माझे वर्किंग ब्लॉग कसे वाटतात, तसेच माझे छान छान मी जे रेसिपीचे व्हिडिओज वगैरे टाकते ना ते पण तुम्हाला कसे वाटतात ते पण खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. आणि तसं तर राज खूप साऱ्या गप्पा गोष्टी मारत असतो. आता नंतरच्या नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना तुम्हाला माझ्या आणि राजच्या खूप छान अशा गप्पा पण बघायला भेटणार आहेत, म्हणजे ऐकायला वगैरे भेटणार आहेत. कारण खूप सारं बोलत असतो तो, इतका गप्पा मारतो ना दिवसभर, खूप सारं बोलतो. पण होतं असं की तेव्हा मी माझ्या काहीतरी कामात असती आणि प्रत्येक वेळी मला व्हिडिओ घेऊन म्हणजेच मोबाईल घेऊन व्हिडिओ शूट करणं वगैरे शक्य नसतं. पण त्याच्या छान छान गप्पा गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटणार आहेत. त्यामुळे सबस्क्राईब केला नसाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ हा पाहायला आला असेल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.
तू तर.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कुठे सांगा, कमेंटमध्ये सांगा. ओके तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
ओके.
असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून ना जेव्हा जेव्हा कधी आम्ही फर्स्ट व्हिडिओ, आमचा पहिला व्हिडिओ टाकतो ना त्याचं फर्स्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतं आणि तुम्हाला सर्वात अगोदर ते व्हिडिओ पाहायला भेटेल. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. छान असे आमचे ज्यूसचे भांडे पडलेले आहेत, तर लगेच आम्ही हे पण धुवून घेतो. कामामागे काम वाढलेलं आहे आमचं. तसंच काही करायला गेलं की काही गोष्टीचं काम वाढतच असतं. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye and take care all.